नमस्कार मित्रांनो, जगाच्या विनाशाचे संकेत देणारं महाराष्ट्रातील रहस्यमयी शिवमंदिर जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जगाच्या विनाशाचे संकेत देणारं रहस्यमयी शिवमंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मंदिरातील शिवलिंग सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. 5 फूट एवढे म्हणजेच कमरेपर्यंत पाणी येथे आहे. मळगंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र नदीच्या काठावर हे मंदिर आहे. मंदिराचे पाणी थेट मंदिरात शिरते. मंदिराच्या अरुंद प्रवेशद्वाराच्या पलीकडे गुहेचे एक रमणीय दृश्य दिसते. गुहेतील या मंदिरात एक स्वयंप्रकट शिवलिंग आहे. या चारही खांबांचा सखोल अर्थ असा की हे चार खांब चार युगांचे चार प्रतीक मानले जातात. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग म्हणजेच या चार खांब असे दर्शवित आहेत. सध्या या चार खांबांपैकी केवळ एकच खांब उभा असून तो पडला तर या जगाचा नाश होईल अशी धारणा सांगण्यात येते. हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम आविष्कार आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर चार खांबांवर उभे होते. आता मात्र 3 खांब तुटले असून केवळ एका खांबावर हे मंदिर उभे आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या हरिश्चंद्रगडावर हे अनोखे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा अप्रतिम निसर्ग सौंदर्याने संपन्न आहे. अहमदनगर जिल्ह्यात येणाऱ्या हरिश्चंद्रगड किल्ल्यातील भूमिगत गुहेत हे शिवमंदिर आहे. केदारेश्वर गुहा मंदिर असे या मंदिराचे नाव आहे. धन्यवाद.